वंदन करतो. या देशामध्ये ज्या ज्या महान व्यक्तींनी देशामध्ये समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय स्थापन करण्यासाठी कार्य केले त्या सर्व महान पुरुषांना, स्त्रियांना वंदन करतो. आजच्या या एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो, पूज्य भंते पय्यावंशजी यांना सुद्धा त्रिवार वंदन करतो. आजचा हा जो आंदोलन आहे ते यशस्वी करण्यासाठी व आपल्या सर्वांचा त्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, आमचे नेते आदरणीय प्रकाशदादा कांबळे, नगरपालिकेचे गटनेते, जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तमभाई खंदारे, आमचे नेते दादारावजी पंडित, देवरावदादा खंदारे, जयंती मंडळाचे कार्याध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, आमचे सहकारी मित्र रौफ कुरेशी सर, प्राचार्य केशव जोंधळे सर, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरेजी, आमचे बंधू वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, दिपकेजी, मुकुंददादा पाटील व या आजच्या आंदोलनासाठी उपस्थित असले सर्व माझ्या माता भगिनी, आज आपण बऱ्याच वेळापासून हे जे आंदोलन करत आहोत, बऱ्याच मान्यवरांनी या आंदोलनामागचा उद्देश, रूपरेषा आपल्याला सकाळपासून सांगतच आहेत. आजचं हे जे आंदोलन आहे ही आपली सुरुवात झालेली आहे या आंदोलनाची, कारण आपल्याला कुठलीही गोष्ट सहजासहजी मिळालेली नाहीये. मग ते नामांतराचा विषय असो का एखाद्या प्रकरणामध्ये एखाद्या अन्यायाविरुद्धचा न्याय असो, आपल्याला झगडल्याशिवाय भांडल्याशिवाय काही मिळालेलं नाहीये. आताच बोलताना आपल्या दीपकेजींनी सांगितलं की काय प्रकार घडला तिथे. रात्री दोन वाजता तिथे भंतेजींना त्या ठिकाणाहून हलवण्यात आलं, दवाखाना म्हणून त्यांना त्यांच्यावर कोम्बिंग करण्यात आलं, कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं पोलिसांमार्फत. त्या घटनेचा प्रथमतः मी या ठिकाणी निषेध करतो.
सर्वप्रथम त्या ठिकाणच्या राज्य सरकारचा, नितीश सरकारचा आपण सर्वांनी आपल्या सर्वांच्या वतीने त्या सरकारचा निषेध करतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध हे आपले सर्वस्वी आहेत आणि त्यांचं त्यांचं रक्षण करणं, त्यांच्या नावाचं रक्षण करणं, त्यांच्या विचारांचं रक्षण करणं हे तुमचं आमचं आद्य कर्तव्य आहे. आणि त्या ठिकाणी जर त्या विहाराच्या ठिकाणी त्या प्रिमायसेसमध्ये एखाद्या भंतीजीवर जर असा अमानुष प्रकार तिथं घडत असेल, त्यांना उचलून नेण्याचा, त्यांच्यावर कोम्बिंग करण्याचा जर तिथं असा घाणेरडा प्रकार होत असेल तर याच्या एवढी लाजीरवाणी गोष्ट कुठलीच राहिलेली नाही. त्या ठिकाणच्या सरकारला आणि या देशातल्या सरकारला माझं एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर सांगणं आहे की या या विषयावर आता आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत हा विषय आता फक्त आपला एक आणि एकच हा विषय राहिला पाहिजे आंदोलनाचा. आणि आजपासून पुण्यामध्ये आज आपण नऊ तारखेला या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. ही सुरुवात आपण या ठिकाणी आपलं पहिलं आंदोलन म्हणून धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. मला या ठिकाणी आपल्या आदरणीय भंतेजींना मला सांगायचं आहे, भंतेजी याच्यानंतर या आंदोलनानंतर आपल्याला गरज पडली तर जेल भरो आंदोलन सुद्धा करावं लागेल. ते आंदोलन झाल्याच्या नंतर गरज पडली तर आपल्याला न्यायालयीन लढाई सुद्धा लढावं लागेल. कारण सर्वच प्रकारचे आंदोलन, सर्वच प्रकारची लढाई आपल्याला या विषयावर लढावं लागेल. कारण हा विषय आपला अस्मितेचा विषय झालेला आहे आता सध्या. प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माच्या धार्मिक ठिकाण, धार्मिक स्थळ हे त्यांच्या त्यांच्या लोकांच्या ताब्यात आहे. आणि फक्त आणि फक्त बौद्धांच्या बौद्ध विहार जर हिंदू समाजाच्या इतर मनुवादी लोकांच्या जर ताब्यात असेल, मग तुम्ही आम्ही एवढं इथं आपण चळवळीचे केंद्र चळवळीचे केंद्र म्हणून घेतो, त्याला काय अर्थ राहणार नाही बांधवांनो. म्हणून मला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांसमोर एक भंतेजींना एक सांगायचे की जर गरज पडली भंतेजी तर आपण आपल्या मार्गदर्शनाखाली आपण जी रूपरेषा सांगसाल त्याप्रमाणे आपण आज तर पहिलं आंदोलन आपण धरणे म्हणून केलेलं आहे. उद्या जर रोडवर उतरून आपल्याला काय करायचं असेल तर त्यासाठी आम्ही सर्वजण आपल्या सोबत आहोत. यानंतर आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले बरेचसे वकील बांधव आहेत, त्यांच्यासोबत एक चर्चा करून आपल्या वकिलांच्या मार्फत एक न्यायालयीन लढाई बी आपल्याला लढावं लागेल.
जेणेकरून रोडवरचं आंदोलन वेगळं, न्यायालयीन आंदोलन वेगळं, राजकीय आंदोलन वेगळं, हे वेगवेगळे आंदोलन आहेत. आपल्याला तिन्ही बाजूना चारही बाजूना आपल्याला ते आंदोलन करावं लागतील, जेणेकरून या या बहिऱ्या सरकारचे कान उघडतील आणि त्यांच्या लक्षात येईल. की आताच आमच्या दादरावजींनी सांगितलं की वक्फ बोर्ड वक्फ बोर्डाचे जेवढे काही मेंबर आहेत, वक्फ बोर्डाचे जेवढे काही त्यांचे निर्णय आहेत ते मुस्लिम समाजाचे त्यांचे त्यांचे मेंबर, अध्यक्ष आणि त्यांचे प्रतिनिधी ते सर्व घेतात. त्यांच्या समाजाचा निर्णय तो घेतात. हिंदू समाजाचं एखादं मंदिर असेल, काय असेल तर त्याचे ते ट्रस्टी, त्याचे ट्रस्ट मिळून त्याचा निर्णय घेते. आणि फक्त आणि फक्त आमचा निर्णय घ्यायचा असेल तर आम्हाला त्या पाच लोकांना विचारावं लागेल. त्या पाच लोकांना विचारायचं, आम्ही कशाला विचारणार? या देशामध्ये, या देशातले मोठे मोठे लोक बाहेर जातात, बाहेर जाऊन लोकांना तथागत भगवान बुद्धाची मूर्ती देतात. या देशातले आपले उद्योगपती अंबानी, त्यांची पत्नी बाहेर गेल्यानंतर तथागत भगवान बुद्धांच्या मूर्ती देतात. बौद्ध राष्ट्रामध्ये जाऊन सांगतात की आम्ही बुद्धभूमीतून आलेलो आहे. बुद्धभूमीतून आले म्हणजे काय? तुमच्या तुम्हाला हे सांगायचे की आम्ही बुद्धाच्या बुद्धाच्या भूमीतून आम्ही आलेलो आहेत आम्ही. आणि त्या बुद्धभूमी कुणाच्या ताब्यात? तुमच्या ताब्यात. मित्रांनो, आपण कुठलाही कार्यक्रम असो, काही असो, आपण एक नारा देत असतो, जग में बुद्ध का नाम है यही भारत की शान है. जग में बुद्ध का नाम है यही भारत की शान है. त्याचा अर्थ असा की भारत देश हा केवळ आणि केवळ बौद्ध बौद्ध संस्कृतीचा देश होता आणि आहे. हे जेवढे काही या ठिकाणी जे मोठमोठे जे मंदिर आहेत, जे देवस्थान आहेत, ते ते आत्ताच सांगितलं की मस्जिदचं काम चालू असताना तिथे सुद्धा तथागत भगवान बुद्धांच्या मूर्त्या सापडलेल्या आहेत. पण या देशातील मीडिया, हे मनुवादी सरकार यांना इथं फक्त आणि फक्त हिंदू राष्ट्राचं धोरण राबवायचं आहे. म्हणून इतके दिवस या देशामध्ये फक्त मुसलमानांना टार्गेट करून त्यांना त्रास देण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. बांधवांनो, आधी बाबरी मस्जिदचा विषय घेतला, त्या याच्यामध्ये त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर तीन तलाकचा विषय घेतला. तीन तलाक तो त्यांचा पर्सनल विषय आहे, तो त्यांचा व्यक्तिगत त्याचा कायदा आहे व्यक्तिगत मुस्लिमला, त्याच्या विरोधात त्यांनी त्याच्या विरोधात काम केलेलं आहे. त्याच्यानंतर कायदा केलाय की त्यांनी जे ते घरामध्ये जे आपण जे खातो, जे मांस खातो, त्या या कायद्यावर त्यांनी एक नवीन कायदा आणला की गोवंश हत्याबंदी. आणि ज्या ज्या मोठमोठ्या ज्या ज्या कंपन्या आहेत चमड्याच्या याच्या त्याच्या, तर आपण जर अभ्यास केला तर या कुणाच्या आहेत तर आपल्याला हसू येईल बांधवांनो. हे या मनुवादी लोक जे आहेत, जे ज्यांनी जे कायदा केलेला आहे, या अशा लोकांच्या हस्तकांचे त्या मोठमोठ्या कंपन्या आहेत बांधवांनो.
आपण घरामध्ये काय खाल्लं पाहिजे, काय पिलं पाहिजे, काय वागलं पाहिजे, हे जर ते लोक सांगत असतील तर या देशाला या देशाला बुद्धाशिवाय पर्याय नाही. आणि बुद्धाचा मार्ग आज आपण शांततेत आहोत. बुद्धाचा बुद्धाचा संदेश एवढाच आहे की बुद्धांनी या देशामध्ये जशी जसा शांतीचा मार्ग सांगलेला आहे, या देशामध्ये क्रांती पण तथागत भगवान बुद्धांनीच केलेली आहे. क्रांतीची सुरुवात या देशामध्ये तथागत बुद्धांपासून झालेली आहे. आज आपण शांतीच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. गरज पडली तर लवकरच आपल्याला या विषयावर आपल्या रोडवर उतरून आंदोलन करावं लागेल. याच्यासाठी सर्व समाज बांधवांना माझी अशी विनंती असेल की आपण सर्वांनी वेळोवेळी या आंदोलनासाठी तन मन धनाने पूज्य भंतेजींच्या सोबत राहावं, एवढं या ठिकाणी बोलतो. आणि या आंदोलनामध्ये सर्वांनी सर्वांनी सामील व्हावं एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
तर.